कंधारच्या ग्रामीण रुग्णालयाचा महाराष्ट्रभर सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर एक आपला उंदीर फिरणाऱ्याचा फिरण्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हाय व्हायरल होत आहे. याबद्दल आपण काय सांगणार आहे?
झालेला जो व्हिडिओ आहे, काल एका पेशंटच्या अंगावर जो उंदीर फिरत होता त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो निश्चितच खेदजनक आहे. पण जेव्हा जिल्हा रुग्णालयात हा प्रकार घडला होता आणि आम्हाला जिल्हा शल्य चिकित्सकाकडून सूचना आलेल्या होत्या, त्यानुसार आम्ही उंदरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी माऊस ट्रॅप असतील किंवा माऊस स्टिकिंग पॅड असतील ते आम्ही ठेवले होते. आणि स्वच्छता आमचे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ते दररोज दोन ते तीन वेळेस शिफ्टनुसार अगदी व्यवस्थित स्वच्छता करतात. पण काही कधी असं होतं की पेशंट काही जेवतात आणि उरलेलं अन्न टा- तिथेच टाकून देतात. डस्टबिन असताना सुद्धा थोडंसं त्यांच्याकडून दुर्लक्ष होतं आणि तिथंच अन्न सोडून दिलं जातं. तर ते अन्न खाण्यासाठी हे उंदीर आलेले असण्याची शक्यता आहे. तरी पण आम्ही आता इथून पुढे अं, जास्तीत जास्त काळजी घेऊन उंदराचे ट्रॅप बसवलेले आहेत, उंदराचे पिंजरे वगैरे ठेवलेले आहेत आणि सर्व स्वच्छता अं, स्वच्छतेचा आम्ही आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की जेणेकरून हा उंदरांचा प्रादुर्भाव अं, येत्या काळात निश्चितपणेच टाळला जाईल.
अं, तो रुग्ण नेमकं कुठला होता साहेब, ज्या व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि ते त्याला काय त्या चावा वगैरे काय घेतलेला आहे?
नाही नाही लो- रुग्ण आपल्या कंधार शहरातीलच होता आणि तो थोडा मानसिक रुग्ण असल्यामुळे त्याला थोडंसं ते संवेदना झालेली नाही उंदराची. नाहीतर सहसा उंदीर अंगावर पेशंटच्या चाललं तर पेशंट तो पण शांत बसत नाही, पण तो थोडा सायकॅट्रिक पेशंट असल्यामुळे त्याच्याकडून पण ते दुर्लक्ष झालं आणि तो पेशंट हा कंधार शहरातीलच होता.
तर यानंतर आपण रुग्णांची कशा प्रकारे काळजी घेणार आहेत आणि कंधार जो प्रकार झालेला आहे ते या जन जनतेला काय सांगणार प्रकार?
अं, आमचे आम्ही आमच्या स्तरावर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना, स्वच्छता कर्मचाऱ्यांना, स्टाफ नर्सना आणि डॉक्टरांना स्वच्छतेबाबतीत आणि स्वच्छता पाळण्याच्या बाबतीत तर सूचना दिलेल्याच आहेत. पण पेशंटलाही माझं एक आव्हान राहील की त्यांचे जे अं, अन्नपदार्थ ते आणतात आणि उरलेलं जे आहे ते त्यांनी तिथे ठेवलेल्या डस्टबिनमध्येच टाकावं, इतरत्र पडू देऊ नये, खाली कचरा साठवू देऊ नये आणि थोडीशी स्वच्छतेची काळजी त्यांच्याकडून घेतली जावी, हीच माझी अपेक्षा आहे.